2005 पूर्वी नियुक्त शिक्षकांना जुनी पेन्शन योजना देण्याचा निर्णय झाला आहे. तसेच 2005 नंतर नियुक्त झालेल्या सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना आमचे सरकार देईल, असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. शिक्षकांसाठी नेहमीच आवाज उठवणारा आमदार म्हणून किशोर दराडे लोकप्रिय आहे. म्हणून त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहून त्यांना पुन्हा सभागृहात पाठवा, असेही आवाहन मुख्यमंत्री शिंदे यांनी केले. शिक्षक मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिक, प्रवरानगर व जळगाव येथे सर्व प्रमुख संस्थाचालक, शिक्षक प्रतिनिधी तसेच संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत संवाद मेळावा घेतला. किशोर दराडे शिक्षकांमध्ये प्रचंड लोकप्रिय आहे. शिक्षकांच्या मनात दराडेच असल्याने नाशिकची शिक्षक मतदारसंघाची जागा आम्ही आजच जिंकलो, असा विश्वास शिंदे यांनी व्यक्त केला.
आहेत. आणि म्हणून या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी किशोर दराडे 26 तारखेला, तुमचा नंबर किती आहे? एक नंबरला एक नंबर लावायचं ना, एकावर एक, म्हणजे एकावर एक म्हणजे 11 नको, एक नंबरला त्यांचं नाव आहे आणि एक आकडा काढून त्यांना विजयी करा एवढीच विनंती करतो आपल्याला. आणि पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि पालकमंत्री आणि मी आपल्यासाठी सदैव उपस्थित आहे. ज्या आपल्या समस्या, जे काय प्रश्न असतील त्याची जबाबदारी आमची आहे, एवढंच सांगतो. धन्यवाद.